सांगलीतील तीन पाटलांच्या मतदानाची कुस्ती पार पडली. निकाल ईव्हीएम मध्ये बंद झाला. विशाल पाटलांचं तिकीट कापल्यानं सांगलीची जागा चर्चेत आली होती. नो मशाल ओनली विशालच्या घोषणा दिल्या जाऊ लागल्या होत्या. मतदानानंतर आता बरंचसं चित्र क्लिअर होऊ लागलंय आणि सांगलीत विशाल पाटलांनी मशाल विझवले का असं लोक सरसकट बोलू लागलेत. यंदा महाराष्ट्रातून अपक्ष खासदार म्हणून Vishal Patil हे नाव दिल्लीत सांगलीचा आवाज बनेल. महाविकास आघाडीचं पारडं जड असतानाही Vishal Patil भारी पडून शिवसेनेची मशाल का विझली? विशाल पाटलांना कुठल्या विधानसभा मतदारसंघातून कसं लीड मिळतंय हेच कट टू कट सांगतोय आजच्या व्हिडिओमधून. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील सांगलीची जागा प्रतिष्ठेची बनेल याची कोणी कल्पनाही केली नव्हती. दोन टर्म भाजपच्या संजय काका पाटलांनी दिल्लीवारी केल्यानंतर काँग्रेसचा हा बालेकिल्ला विशाल पाटलांना खासदार बनवण्यासाठी मनानं आणि मतानं देखील तयार होता. पण महाविकास आघाडीच्या जागा वाटपात मिठाचा खडा पडला आणि सांगलीचा तिढा आणखीनच वाढला. कोल्हापूरच्या बदल्यात Sangli असा फॉर्म्युला समोर येत उद्धव ठाकरेंनी तिकीट वाटपाच्या आधीच डबल महाराष्ट्र केसरी Chandrahar Patil यांना सांगलीतून लोकसभेची उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे नाराज झालेल्या विशाल पाटलांनी विश्वजित कदमांच्या मदतीनं तिकीट वाटपासाठी ताकद लावली होती, पण त्यात त्यांना यश आलं नाहीये. अखेर विशाल पाटलांनी बंडखोरी करत अपक्ष म्हणून फॉर्म भरला आणि निवडणूक चिन्ह मिळालं लिफाफा. मतदानाच्या दिवशी खरी लढत तीन पाटलांच्यातच होती. ठाकरे गटाकडून Chandrahar Patil, भाजपकडून Sanjay Kaka Patil आणि अपक्ष म्हणून Vishal Patil. पण सांगलीत खरी लढत दोघांच्यातच झाली. एक म्हणजे विद्यमान भाजप खासदार Sanjay Kaka Patil आणि अपक्ष उमेदवार Vishal Patil. ठाकरे गटाच्या जिल्ह्यातील असणारी कमकुवत ताकद, विश्वजित कदमांच्या मदतीचा छुपा हात आणि विशाल पाटलांच्या पाठीशी असणारी सहानुभूतीची भावना हे सगळे फॅक्टर निर्णायक ठरले आणि Chandrahar Patil निवडणुकीआधीच साईडलाईन झाले. त्यामुळे कमळ विरुद्ध लिफाफा असंच वातावरण मतदानाच्या दिवशी पाहायला मिळालं. पण या लढतीतही अखेर Vishal Patil सरशी मारताना दिसत आहेत. सांगलीत मतदानाची सुरुवात झाली ती vishwajit kadam आणि Vishal Patil यांच्या एका फोटोनं. मतदान केंद्रावरती मतदान झाल्यानंतर दोघांनी एकत्रित फोटो शेअर केला आणि सांगलीला नवा मेसेज दिला. vishwajit kadam यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराचं म्हणजेच चंद्रहार पाटलांचं काम करणार असं सांगत असले तरी त्यांनी काँग्रेस पक्षाची संपूर्ण ताकद आतून विशाल कदमांच्या पाठीशी लावली होती. मतदानाच्या दिवशी हे अनेक प्रसंगातून आढळून आलं. दादा पाटील घराण्याच्या समर्थक कार्यकर्त्यांनी विशाल पाटलांसाठी जीव तोडून प्रचार केला होता आणि त्यात भरीस भर म्हणजे वंचितनंही विशाल पाटलांना पाठिंबा देऊन मोठा डाव साधला. सुजात आंबेडकरांपासून वंचितची संपूर्ण यंत्रणा प्रचारात विशाल पाटलांच्या पाठीशी होती आणि त्याचंच प्रतिबिंब मतदानाच्या दिवशी प्रत्येक बूथवर पाहायला मिळालं. मराठा, दलित, मुस्लिम आणि संजय काकांच्या दोन टर्मच्या कारकिर्दीला कंटाळलेलं मतदारांचं मतही विशाल पाटलांच्या पाठीशी राहिलं. त्यामुळे यंदा विशाल पाटलांची दिल्लीवारी फिक्स समजली जाते. विधानसभा मतदारसंघनिहाय झालेल्या मतदानाच्या टक्केवारीवरही नजर टाकली तर हेच स्पष्ट होतं की विशाल पाटलांचं पारडं जड झालंय.
Palus Kadegao आणि Miraj मधून विशाल पाटलांना मिळणारं लीड Tasgao मधून संजय काका पाटलांना तोडताना दमछाक झालेली दिसते. त्यामुळे एकट्या हिंदुत्वाच्या मतांच्या आधारावर Sanjay Kaka Patil Sangli ची खिंड लढवताना दिसले. पण विशाल पाटलांच्या पाठीशी असणारी सहानुभूतीची लाट ही Sangli त निर्णायक ठरणार आहे असं चित्र सध्या तरी दिसतंय. थोडक्यात सांगायचं झालं तर विशाल पाटलांना हलक्यात घेणं महाविकास आघाडीला जड गेलेलं दिसतंय. Sangli च्या जागेचा हट्ट करून आपला निर्णय चुकला याचा ठाकरे गटाला येत्या 4 जूनला नक्कीच पश्चाताप होईल असं वातावरण निवडणुकीनंतर सध्या तरी Sangli त पाहायला मिळतंय. त्यामुळे ऐनवेळी उमेदवारी जाहीर करून दादा पाटील घराण्याच्या राजकारणावर तुळशीपत्र ठेवण्याचा डाव विशाल पाटलांनी हाणून पाडलाय. या उलट भाजपच्या कट्टर हिंदुत्ववादी विद्यमान खासदाराला शह देत शिवसेनेची मशाल विझवत Vishal Patil हे Sangli त गेम चेंजर ठरलेत. या सगळ्यात आपल्या काँग्रेसी असण्याचा आणि पक्षाशी एकनिष्ठ राहण्याचा हवाला देत काँग्रेस वरिष्ठांची त्यांनी गोची केले. थोडक्यात काय, चंद्रहार पाटलांना उमेदवारी जाहीर झाल्यापासून नो मशाल ओनली विशालचाच नारा Vishal Patil समर्थकांनी अखेर खरा करून दाखवलाय असं बोलायला स्कोप उरतो. आता हे सगळं पाहता Sangli त खरंच मशाल विझून Vishal Patil यांच्या सहानुभूतीचा लिफाफा चालणार का? आणि हेच जर चित्र असेल तर विशाल पाटलांच्या विजयाचं मार्जिन नेमकं किती असेल? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.